नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण 38 साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. इथे मापं दाखवल्याप्रमाणे आता मी तुम्हाला सांगते. 15 इंच घेतलेले आहे पूर्ण उंची, 14 इंच आपली रेडी आहे, 1 इंच एक्स्ट्रा. इकडेही मी लाईन ओढून घेते 15 इंचावर. आता हे डबल फोल्ड आहे, मागची पुढची बाजू तुम्ही एकत्रही काढू शकता किंवा वेगवेगळी तुम्हाला काढायची असेल तर वेगवेगळी. मी आता एकत्रच दाखवते तुम्हाला. इकडे मी आता सगळ्यात आधी शोल्डर टाकणार आहे, 5.5 इंच शोल्डर आणि मुंडा खोलीही 5.5 इंच 38 साईजसाठी. आता हे लाईन मारून घेते. इकडून आपला 5.5 इंच इथे येतो. शोल्डर आपली जर जास्त डीप नेक असेल तर कमी येते, पण हे नॉर्मल आहे त्याच्यामुळे आपण शोल्डर 5.5 इंच घेतलेले आहे आणि मुंडा पण 5.5 इंच घेतलेला आहे. आता इथे छाती 38 साईज आहे आपली, 38चा चौथा भाग 9.5 इंच येतो आणि हे 1.5 इंच आपलं मार्जिन, म्हणजे पूर्ण आपली घडी ही 11 इंचाची आहे. आता इथे कमर 32 आहे, 8 चौक 32, 1 इंच आपला टक्समध्ये जातं आणि 1.5 इंच मार्जिन म्हणजे हे 2.5 इंच झालं. म्हणजे इकडच्यापेक्षा आपण नेहमी अर्धा इंच इथं कमी घेतो वरच्यापेक्षा. इथे 11 घेतलं तर इथे 10.5 इंचच घ्यायचं आहे. हे नेहमी मी नाही मोजली कंबर तरी इथल्यापेक्षा इकडे अर्धा इंच कमी घ्यायचं, ते बरोबर येतं कमरेत आपलं. हे 1.5 इंच आपलं मार्जिन बरोबर राहतं. आता इथे मुंडा 1.25 इंच मागचा मुंडा आहे आणि पुढचा मुंडा आपला 0.75 इंच घ्यायचा आहे. म्हणजे हा दोन्हीतला गॅप हा अर्धा इंच आला पाहिजे. आता हे जे आपलं 9.5 इंच आलेलं आहे छातीचा चौथा भाग, त्याचा मध्य काढायचा, ह्याचा 2 इंच याचा मध्य काढायचा, म्हणजे जर तुम्हाला आकार देता येत नसेल हाताने तर 2.75 इंच आणि हे 3 पॉईंट जॉईन करून घ्यायचे असे. आता इथे आतला आकार पण देऊन घेते मी, पण इथेच जॉईन करायचं आहे कारण इथून आपले हे व्यवस्थित येतं, म्हणजे फुगा वगैरे येत नाही इथे. हा आतला भाग पण आपला थोडासा आतमध्ये असतो, त्याच्यामुळे हे कट केल्यानंतर इथे चुने पडत नाही. आता गळा आपण टाकूया. गळा रुंदी 2 इंच नेहमीप्रमाणे आता हा मी पुढचा भाग काढते, कारण मागचा भाग आपण डायरेक्ट कपड्यावर पण काढला तरी चालतो, किंवा फक्त तुम्ही इथे मागचा गळा किती 9.5, 9, 10 जेवढा असेल तेवढा टाकून हा जसा हवा आहे तसा आकार देऊन हा मागचा भाग तुम्ही कट करू शकता. पण आपल्याला कटोरी डायरेक्ट वाढवायचा आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट ह्याच्यावर पुढचा भाग दाखवते. पुढचा गळा 6.5 इंच आहे, इकडून 6.5 इंच आलेला आहे क्रॉसमध्ये, तिथून 2.5 इंच हा चौकोन तयार करून घ्यायचा. इथून 0.75 इंच असं क्रॉसमध्ये घ्यायचं, म्हणजे हा आकार व्यवस्थित येतो. हे पहा, हे 0.75 इंच बरोबर घेतल्यावर आकार अगदी सहज जमतो तुम्हाला. हा आता आपला मागचा भागाचा बेस झालेला आहे. मागच्या भागाला इथे टक्स टाकायचं 4 इंचावर, वरती 4.5 इंचावर असं. ते डायरेक्ट मी कपड्यावर तुम्हाला बरेच वेळा दाखवलेलं आहे, मागचे व्हिडिओ पहा तुम्ही हवं तर. आता आपण कटोरी काढून घेऊया. कटोरीसाठी इथे योगपट्टी आपण 2.5 इंचावर, इकडे 2 इंचावर, इकडून आकार फक्त देण्यासाठी 3.5 इंच 3 इंच घेतलं तरी चालतं. हे 2 इंच, ह्या 3 इंच जेवढं क्रॉस घेतलेलं आहे तिथपर्यंत आपण 2 इंचावर लाईन ओढून घेऊया आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे. हा इथे आपण थोडासाच आकार दिला आहे, कारण कपड्यावर आपण जेव्हा रेडी करणार आहोत तेव्हा डायरेक्ट कपड्यावर वाढवणार आहे मी. आता इथे फक्त आकार देण्यासाठी हे केन घेतलेला आहे. आता कटोरी आपला 6 इंच तयार आहे 38 साईजसाठी. 6 ते 6.5 इंच तुम्ही ब्लाऊजवर मोजून बघायचा, जर तुमचं 6.5 आला तर इथे 6.5 घ्यायचं, पण आता इथे माझा 6च आलेला आहे त्याच्यामुळे 6च घेतलेला आहे. इकडून 2.5 इंच, आता इकडून 2.75 इंच घेतलेलं आहे. हे असं क्रॉस घ्यायचं. तुम्हाला वरतून हवं असेल तर वरतून पण 5.25 इंच घेतलं तरी चालतं. आणि हा 3 पॉईंट आहेत ते जॉईन करून घ्यायचे. हा आपला कटोरी झालेला आहे. तुम्हाला जर इथे थोडंसं अजून कमी अंतर हवं असेल तरीही इथलं 2.25 इंच घेतलं तरी चालतं, पण जसा आकार येईल तसा 2.5 2.25 2 इंच घेतलं तरी चालतं. इथे फक्त हा आकार व्यवस्थित कटोरीचा आला पाहिजे. आता आपण कटोरी डायरेक्ट याच्यावरच वाढवणार आहोत. मागचा भाग तुम्ही याच्यावर कट करू शकता, पण मी आता डायरेक्ट कट करणार आहे, त्याच्यामुळे कटोरी कसा वाढवायचा ते दाखवते. आता इकडे आपल्याला फक्त 2 लाईन वाढवून घ्यायचे आहेत.
इथून खाली 5 इंच क्रॉसमध्ये 38 साईज आहे त्याच्यामुळे इकडून मी 3.5 इंच घेणार आहे आणि हे जॉईन करून घेणार. हा प्लस पॉईंट आलेला आहे. इकडून 3.5 इंच आणि इकडून 5 इंच. आपला कटोरी रेडी झाला. आता इथून टक्स पॉईंट आपला 10 इंच, हे आपलं 2.5 इंच खाली बरोबर राहतं आणि आपण खाली वाढवणार आहोत ते शिलाईमध्ये जाणार आहे. आता ह्याचा मध्य काढून घ्यायचा, 4 इंच आलं. आता इथे 1.5 इंच वाढवायचं आहे आपल्याला आणि हे पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहे. आता हा 10 आपला टक्स पॉईंट आहे. आपला तयार कटोरी झालेला आहे. आता इकडे टक्स मारायचा आहे आपल्याला, इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच, या लाईनपासून इकडे 1.5 इंच, इकडे 1.5 इंच असा हा टक्स मारून घ्यायचा. आपला व्यवस्थित रेडी कटोरी झालेला आहे. हे लिहून दाखवते किती घेतलं इथे. हे पहा, आता मी सगळं लिहून घेतलेलं आहे. गळा रुंदी आपण 2 इंच, शोल्डर 5.5 इंच, मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे. छातीची घडी 9.5 इंच घेतलेली आहे. हे जे अंतर आहे आपले इथून इथपर्यंत ते 2.5 इंच आहे. इकडे मार्जिन 1.5 इंच, इकडे पण 1.5 इंचच आहे. हा जो भाग आहे तो 3 इंच आलेला आहे. आपण टक्स पॉईंट इथे 10 इंच घेतलेला आहे आणि इथून इथपर्यंत 2.5 इंच आहे. इकडे आणि इकडे 1.5-1.5 इंचाचा टक्स मारलेला आहे. पूर्ण कटोरी आपला 9 इंचाचा आहे. हे पहा, हा जो कटोरी आहे तो आपला 9 इंचच झालेला आहे बरोबर. इकडे आपण क्रॉस पट्टी 5 इंचाची घेतलेली आहे. इथून इथे 3.5 इंच वाढवलेला आहे. आता आपण कटिंग करताना इथे फक्त अर्धा इंच कपडावर वाढवणार आहोत. आत्ता कटिंग करताना हे सेम कट करायचं आहे, इथे चेंजेस करायचं नाही. फक्त आपण हा जो कटोरी आहे तो कपड्यावर कट करताना इथे अर्धा इंच वाढवायचा आहे. फक्त ह्या पॉईंटपासून इथपर्यंतच आपल्याला हे असं वाढवायचं आहे. आत्ता वाढवायची गरज नाही. आत्ता कट करताना आपण याच्यावरच कट करणार आहोत.
ह्याच्यातलं काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता हे आपण कटिंग करून घेऊया. मागचा भाग तुम्ही याच्यावरच काढू शकता. आता मी हे पुढचा भाग फक्त दाखवते. आता जर तुमचा मागचा भाग डीप असेल, म्हणजे गळा मागचा जर डीप असेल तर फक्त इथे अर्धा इंच गळ्याच्या साईडला स्लोप द्यायचा आहे. आता हा गळा नॉर्मल 9.5 इंच आहे, त्याच्यामुळे मी गळ्याला खाली स्लोप दिलेला नाही, सरळ कट केलं तरी चालतं. पण जर तुमचा डीप गळा असेल, 10पेक्षा जास्त असेल तर इकडे अर्धा इंच आपल्याला स्लोप द्यावा लागतो, म्हणजे शोल्डर आपले असे पॅक बसतात, इथे उतरत नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. जर डीप गळा असेल तर शोल्डर डाऊन करायचे गळ्याच्या साईडला, इकडे केले तर तुमचा 100% शोल्डर उतरणार आहे. त्याच्यामुळे या साईडला कधीच डाऊन नाही करायचं, या साईडला करायचं आहे, खालच्या साईडला अर्धा इंच. आता हे मी कटिंग करून घेते. ही योगपट्टी आपण डायरेक्ट कपड्यावर काढणार आहोत. आपल्याला मागचा भाग मागच्या भागावर कट करायचा आहे अर्धा इंच. आपण पुढचा भाग कट करतो, त्याच्यामुळे पुढच्या लाईनवर मी कट करते. मेन आपले हे दोन भाग असल्यावर आपला पूर्ण blouse व्यवस्थित येतो. कटोरी आणि हा भाग आपला व्यवस्थित पाहिजे फक्त. हे पहा, हे आपली आता पुढच्या भागाची कटोरी व्यवस्थित झालेली आहे कटिंग करून. आता आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत बाकीच्या पार्टची, म्हणजे मागचा पार्ट आणि हे जे इथे योगपट्टी येते ते पण मी डायरेक्ट कपड्यावरच काढते. डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तेही दाखवेन. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.